नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी Vilas karambele घेऊन आलो या ठिकाणी meen rashi दोन हजार सव्वीस, म्हणजेच दोन हजार सव्वीस हे वर्ष मीन राशीसाठी कसं असणार आहे. तर त्या अगोदर सर्व आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष आपल्यासाठी भरभराटीचं तसंच समृद्धीचं जावो. तर पाहूया मित्रांनो meen rashi दोन हजार सव्वीस. त्या अगोदर सर्वप्रथम मीन राशीसाठी असलेलं गोचर आपण पाहूया. गुरु मिथुन राशीमध्ये चौथ्या स्थानामध्ये आहे आणि जूनपर्यंत तो चौथ्या स्थानातच आहे. त्यानंतर तिथून पंचम स्थानामध्ये कर्क राशीत जाईल. शनी मीन राशीमध्येच आहेत. त्याच्यानंतर राहू बाराव्या स्थानी कुंभ राशीमध्ये आणि केतू सहाव्या स्थानामध्ये. तर पाहूया मित्रांनो मीन राशीसाठी हे वर्ष कसं असणार आहे. स-, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरोग्य. आरोग्याच्या बाबतीमध्ये संमिश्र असं वर्ष आहे, कारण शनी महाराज लग्नामध्ये बसलेले आहेत. कमजोर असं वर्ष आहे. शनी प्रथम स्थानात असल्यामुळे आरोग्याच्या अडचणी तुम्हाला ह्या वर्षाच्या सुरुवातीपासूनच राहणार आहेत. थोडक्यात आरोग्यासाठी प्रतिकूल असं वर्ष आहे. वायुतत्वाचा एक प्लॅनेट म्हणजे शनी महाराज हे तुमच्या लग्नस्थानामध्ये असल्यामुळे कुठेतरी तुम्हाला वायूचे विकार किंवा वात विकार ज्याला बोलतो आपण ते होऊ शकतात, पोटाचे विकार होऊ शकतात. अं, दुसरं असं की सुस्ती, थकवा किंवा थोडासा एनर्जी लॉस झाल्यासारखं वाटेल. सूर्य आणि मंगळ याच्या शुभ पर-, अं, प्रभावामुळे आरोग्याच्या थोड्याशा, अं, चांगले फायदे सुद्धा तुम्हाला या, अं, वर्षात होऊ शकतात. परंतु तुम्ही शक्यतो निष्काळजीपणा करू नका, कारण की शनी हे लग्नी आहेत, त्यामुळे आ-, आरोग्य हे कुठेतरी बिघडणार आहे. खाण्यापिण्याची योग्य प्रकारे काळजी घ्यायची आहे. पहिले पाच महिने आणि शेवटचे दोन महिने हे त्रासाचे आहेत. शेवटच्या दोन महिन्यामध्ये तुम्हाला कुठेतरी निद्रानाश किंवा बेचैनी, अं, कंबर वगैरे दुखणे किंवा तळपायाची आग होणे, तळपायाशी रिलेटेड काहीतरी आजार होऊ शकतात. तर कृपा, कृपया करून दिनचर्या जी आहे ती दिनचर्या जर तुम्ही व्यवस्थित ठेवली, खाण्यापिण्याकडे लक्ष दिलं, आहार विहार हा जर तुम्ही सांभाळला तर हे वर्ष तुम्हाला चांगलं जाऊ शकतं. निष्काळजीपणा करू नका. दुसरा भाग म्हणजे शिक्षणाचा भाग जर बघितला आपण तर अनुकूल असं वर्ष आहे, कारण गुरु चतुर्थ स्थानात आणि पंचम स्थानात, अ, ट्रान्झिट करणार आहे किंवा भ्रमण करणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आरोग्य सांभाळून तुम्ही जर शिक्षण करण्याचा प्रयत्न केला तर तुमचं शिक्षण हे अतिशय चांगलं होणार आहे. शिक्षणामध्ये उच्च शिक्षण, प्राथमिक शिक्षण, त्यानंतर, अ, जर काही कोर्सेस वगैरे करत असतील तर ते यावर्षी पूर्ण होण्यास, होण्याचे मार्गी असतील आणि त्यातल्या त्यात तुम्हाला, अ, शिक्षणासंबंधी जे रिझल्ट्स आहेत ते चांगले मिळणार आहेत. मेहनत शनी महाराज तुम्हाला करून घेणार आहेत, कारण साडेसातीचा काळ चालू आहे. दोन जून ते एकतीस ऑक्टोबर गुरु, अ, हे पंचम स्थानात असणार आहेत गुरु ग्रह आणि त्यामुळे पंचम स्थान हे बौद्धिक क्षमतेचं स्थान असल्यामुळे कुठेतरी तुम्हाला अभ्यासात मन एकाग्र होईल आणि अभ्यास तुम्ही चांगल्या प्रकारे करू शकता. दोन जून ते एकतीस ऑक्टोबर हा तुम्हाला अभ्यास करण्यासाठी अतिशय चांगला असा काळ आहे. एकतीस ऑक्टोबर नंतर गुरु सिंह राशीमध्ये म्हणजे तुमच्या षष्ठ स्थानात येतील. त्या ठिकाणी केतू हा ऑलरेडी उपस्थित असेल आणि त्यामुळे कुठेतरी स्पर्धा परीक्षा किंवा M P S C, U P S C ह्या नीट असेल किंवा सी ई टी असेल ह्या ठिक अशा परीक्षा जर तुम्ही देत असाल तर शेवटचे तीन महिने तुमच्यासाठी अतिशय चांगले आहेत. आता पाहूया व्यापार. व्यापारामध्ये थोडेसे मिश्र परिणाम आहेत. कुठलीही जोखीम तुम्हाला व्यापारात घ्यायची नाहीये, कारण शनी महाराज प्रथम स्थानात आहेत, त्यांची दृष्टी ही सप्तम स्थानावर आहे, तृतीय स्थानावर आहे आणि तसंच दशम स्थानावर आहे. दशम स्थानातून आपण व्यापार पाहतो, त्यामुळे कर्माशी निगडीत कुठेतरी तुम्हाला स्लोपणा किंवा मंदी व्यापारात आलेली दिसेल. काम किंवा मेहनत हे जास्त करावं लागेल, त्या मानाने तुम्हाला मिळणारी जी लाभ असेल किंवा आवक असेल ती कमी असेल. परंतु मेहनत करून फळ देणे किंवा मेहनत करून घेऊन फळ देणे हे शनीचं कारकत्व आहे आणि त्यामुळे दशमातला जी दृष्टी आहे ती शनीची लाभदायक सुद्धा आहे. फक्त टर्म्स ह्या आहेत की तुम्हाला मेहनत घ्यायची आहे. शनी आणि राहूची जी ओव्हरऑल परिस्थिती बघितली, व्ययस्थानातला राहू आणि शनी लग्नस्थानात आहे, त्यामुळे व्यवसायामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारे जोखीम घेऊन राहायचं नाहीये. कोणावरही विश्वास डायरेक्ट ठेवू नका, अन्यथा तुम्हाला तुमची फसवणूक होऊ शकते किंवा त्रास होऊ शकतो. सतर्क राहायचंय. देश आणि विदेशात व्यापार करणाऱ्यांसाठी राहू हा ट्वेल्थ हाऊसला असल्यामुळे कुठेतरी सावधानी ठेवायची. कुठल्याही मोठ्या व्यापारातल्या आमिषाला बळी पडू नका. अवाजवी गुंतवणूक व्यापारामध्ये करू नका. दोन जून ते एकतीस ऑक्टोबर हा जो काळ आहे तुमचा व्यापारासाठी चांगला असणार आहे. उत्तम परिणाम देऊ शकतो आपण, घेऊ शकता तुम्ही. त्याच्यानंतर मोठी डील त्या पिरियडमध्ये करू शकता. म्हणजे जून ते ऑक्टोबर हे ती जे काही चार महिने आहेत, यावर्षी तुम्ही शक्यतो नवीन प्रयोग व्यापारासंबंधित कुठलाही करायचा नाहीये. जे आहे तसं जसं आहे तसं चालू ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. नोकरीमध्ये जी मंडळी आहेत त्या नोकरीमध्ये सर्वसाधारण असं वर्ष आहे. सहाव्या स्थानी केतू शुभ फळं देतात, कारण की नोकरीचं जे स्थान आहे ते षष्ठ स्थान आहे. केतूंचं केतू ग्रहाचं जे भ्रमण षष्ठ स्थानामध्ये तुमच्या जे आहे त्या ठिकाणी तुम्हाला नोकरी करत असताना किंवा सेवा देत असताना तुमचं नैतिकता सांभाळून द्यायची आहे, नियमांचे पालन करायचे आहे. कुठल्याही प्रकारे आमिष किंवा <clears throat> चुकीच्या मार्गाने येणारा पैसा नोकरीमध्ये स्वीकारायचा नाहीये. दोन जून पर्यंत सर्वसाधारण काळ आहे. दोन जून नंतर एकतीस ऑक्टोबर पर्यंत प्रमोशन किंवा बदली, इच्छित स्थळी बदली, पगारवाढ वगैरे असे तुमची होऊ शकते जर मनात इच्छा असेल तुमची तर. एकतीस ऑक्टोबर नंतर पुन्हा योग्य पद्धतीने काम करायचे आहे, कारण की गुरुग्रहाचं भ्रमण हे षष्ठ स्थानामध्ये आहे आणि षष्ठ स्थानातलं हे भ्रमण मानसिक आरोग्य कुठेतरी तुमचं बिघडवू शकतं. आणि परंतु गुरु आणि केतूची जी युती बनणार आहे त्यामुळे नोकरीमध्ये तुम्हाला कुठेतरी फायदाच होणार आहे. मानसिक आरोग्य सांभाळून काम करायचं आहे. आर्थिक बाबतीमध्ये बघाल तर संमिश्र असा परिणाम आहे, कारण शनी लग्नस्थानामध्ये आहे. खूप मेहनतीने लाभ तुम्हाला मिळणार आहे. शनी तुमचा लाभस्थानाचा स्वामी असल्यामुळे तुम्हाला हे वर्ष आर्थिक बाबतीमध्ये जरी मेहनत करून अस पैसा येणार असलं तरी सुद्धा पुरेपूर लाभ देणारं असं वर्ष आहे. गुरुग्रह जे आहेत ते दोन जून पर्यंत कुठेतरी तुमच्या चतुर्थ स्थानात असणार आहे, तिथून दशम दशम दृष्टी आहे आणि त्याच्यानंतर दोन जून ते एकतीस ऑक्टोबर पंचम स्थानामध्ये, त्या पिरियडमध्ये सुद्धा तुम्हाला नोकरी व्यवसायामध्ये लाभस्थानावर दृष्टी असल्यामुळे गुरुची नोकरी व्यवसायामध्ये फायदा होऊ शकतो. आणि फक्त एकच आहे की कुठल्याही प्रकारे आर्थिक बाबतीमध्ये लोभ बाळगू नका, अन्यथा त्याचे वाईट परिणाम होऊ शकतात. एकतीस ऑक्टोबर नंतर गुरुचं जे भ्रमण आहे ते सहाव्या स्थानी येणार आहे आणि तिथून धनस्थानावर दृष्टी असल्यामुळे, नवम दृष्टी असल्यामुळे कुठेतरी पुन्हा तुमचं संचित करण्याकडे किंवा बचत करण्याकडे कल राहणार आहे आणि ती ऑक्टोबर नंतर डिसेंबरपर्यंत तुम्ही बचत चांगल्या प्रकारे करू शकता. आता पाहूया प्रेम जीवनासाठी. प्रेम जीवनासाठी हे चांगलं वर्ष आहे, कारण चतुर्थातलं आणि पंचमातलं गुरुचं जे भ्रमण आहे ते जवळजवळ ऑक्टोबरपर्यंत तुमच्या असणार आहे. त्यामुळे पाच डिसेंबर नंतर ऑक्टोबरपर्यंत असणार आहे आणि पाच डिसेंबर नंतर थोडीशी पोझिशन बदलणार आहे. म्हणजे तुम्हाला शेवटचे फक्त एक महिना सोडला तर अकरा महिने हे पूर्णपणे तुम्हाला तुमच्या प्रेमजीवनासाठी अतिशय चांगला काळ आहे. तुम्ही आनंद घेऊ शकता, त्याच्यातून तुम्हाला लाभही मिळेल. रोमॅन्टिक मूड असू शकतो तुमचा यावर्षी बऱ्यापैकी, किंवा तुम्ही जर जून महिन्यानंतर एकतीस ऑक्टोबरपर्यंत जर तुम्हाला व्यक्त व्हायचं असेल प्रेमामध्ये तर तुम्ही होऊ शकता. एखाद्या वरिष्ठ व्यक्तीकडून तुम्हाला तुमच्या रिलेशन्समध्ये किंवा विवाह जुळवण्यामध्ये फायदा होऊ शकतो, सल्ला मिळू शकतो. आणि दोन जून ते एकतीस ऑक्टोबर हा कालखंड तुमच्या प्रेमी विवाहाचा कारक आहे. लग्न जुळतील किंवा एंगेजमेंट किंवा विवाह सुद्धा होऊ शकतो. वैवाहिक जीवनामध्ये <clears throat> चांगला असा काळ आहे दोन जून ते एकतीस ऑक्टोबर, सुवर्ण काळ म्हणता येईल त्याला. इच्छुक लोकांचे विवाह जुळू शकतात, त्या अनुषंगाने तुम्ही प्रयत्न करायला हरकत नाहीये. प्रेमविवाह होण्याचे चान्सेस पुरेपूर आहेत. ऑक्टोबर महिन्यापर्यंत वैवाहिक जीवन हे अतिशय चांगलं आहे. प्रामाणिकता राहील, विश्वास ठेवा, त्यानंतर एकमेकांना मदत कराल, तुम्ही एकमेकांची काळजी कराल. ऑक्टोबर नंतर थोडंसं वैवाहिक आयुष्य गुरु जेव्हा षष्ठम स्थानात येतील त्यावेळेस कुरबुरी असू शकतात. लहान सहान गोष्टी ह्या मोठ्या होऊ शकतात किंवा लहान सहान गोष्टींपासून समस्या होऊ शकते. आता पाहूया पारिवारिक सुख कसं आहे ते. अनुकूल असं वर्ष आहे, कारण गुरुचं चतुर्थातलं भ्रमण, घरात लहान सहान समस्या असतील. दोन जून पर्यंत गुरु चतुर्थ स्थानात, त्यामुळे घरामध्ये काहीतरी नवीन करण्याची इच्छा, रिनोव्हेशन किंवा सजावट अशा गोष्टी तुम्ही करू शकता. शुभ कार्य घरामध्ये होऊ शकतं. एखाद्या नवीन व्यक्तीचं आगमन सुद्धा तुमच्या घरात होऊ शकतं. ओव्हरऑल बघितलं तर कौटुंबिक वातावरण हे अतिशय छान राहणार आहे. कुटुंबात मंगल कार्याचा योग सुद्धा यावर्षी आहे.
ओव्हरऑल कुटुंबासाठी हे वर्ष अतिशय शुभ आहे. जमीन आणि घर आणि वाहन वाहनाच्या बाबतीत जर बघितलं तर मध्यम वर्ष आहे. तुम्ही मागच्या काही वर्षांपासून जी बचत केलेली असेल त्या बचतीमधून तुम्ही घर, वाहन किंवा जमीन घेण्याचा प्रयत्न कराल आणि तो पूर्णपणे यशस्वी होऊ शकतो. कुठल्याही व्यवहारामध्ये व्यवहार करत असताना आमिषाला बळी पडू नका किंवा कुठल्याही प्रलोभनाला बळी पडू नका, अन्यथा तुमची व्यवहारामध्ये फसगत होऊ शकते. वाहन सुख यावर्षी तुम्हाला उत्तम लाभणार आहे. एखादी नवीन वाहन तुम्ही खरेदी करू शकता. जमीन, वाहन आणि घराच्या दृष्टिकोनातून हे वर्ष तुमच्यासाठी शुभ आहे. त्या अनुषंगाने तुम्ही हालचाल करायला हरकत नाहीये. तर मित्रांनो, हे होतं दोन हजार सव्वीस मीन राशीसाठी असलेलं सर्वसाधारण आढावा भविष्याचा घेतलेला वेध. आता पाहूया आपण उपाय काय आहेत यावर्षी. ज्योतिष वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार काही उपाय मी या ठिकाणी आपल्याला सुचवतो. त्यामध्ये सर्वात प्रथम आहे की वडाच्या झाडाला तुम्ही साखर आणि दूध आणि पाणी याचाच अभिषेक केला मुळांमध्ये तर अतिशय चांगला आहे. वृद्ध व्यक्ती, गुरुजनांची किंवा संतांची सेवा करा. तुम्ही ज्या ठिकाणी झोपता उशीखाली त्या ठिकाणी बडीशोप आणि खडी साखर उशाला ठेवा की जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये येणारं वर्ष अजूनही भरभराट आणि समृद्धी घेऊन येईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आता मी समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.